नमस्कार, बातमी महाराष्ट्राची मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आळंदी ही संत ज्ञानेश्वर माऊलींच्या वास्तव्याने पावन झालेली भूमी, लाखो वारकऱ्यांचे श्रद्धास्थान. पण याच पवित्र भूमीतून काही दिवसापूर्वी अशी एक बातमी आली ज्याने संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एक मोठं वादळ निर्माण केलं. एका एकोणावीस वर्षाच्या तरुणीवर एका वारकरी शिक्षण संस्थेत झालेल्या अत्याचाराची ही बातमी होती. एका तरुणीचं अपहरण होतं, तिला एका खोलीमध्ये डांबून ठेवलं जातं, तिच्यावरती लैंगिक अत्याचार केले जातात. ही घटना आधीच हादरून टाकणारी होती, पण महाराष्ट्राला खरा धक्का तेव्हा बसला जेव्हा या प्रकरणामध्ये एक प्रसिद्ध आणि लोकप्रिय महिला कीर्तनकाराचं नाव समोर आलं. ते म्हणजे सुप्रसिद्ध महिला कीर्तनकार सुनीताताई आंधळे यांच्याबद्दल ज्या ताईंच्या कीर्तनावर हजारो लोक टाळ्या वाजवायचे, ज्यांच्या वाणीतून संत अभंगाचा प्रभाव व्हायचा, अशाच विविध वैशिष्ट्यपूर्ण असलेल्या कीर्तनकारांच्या आता एका मुलीच्या आयुष्याची राख रांगोळी केल्याचा आरोप झाला आहे. आळंदी येथील मुलीच्या वारकरी शिक्षण संस्थेत झालेल्या अत्याचाराबद्दल आज सगळ्यात मोठा खुलासा होतोय. या प्रकरणातून दुरावलेल्या म्हणजेच फरार झालेल्या कीर्तनकार सुनीताताई आंधळे यांचा एक नवीन व्हिडिओ समोर आला आहे आणि या प्रकरणामध्ये एक वेगळंच वळण त्या ठिकाणी आता लागलेलं आहे. काय संपूर्ण बातमी जाणून घेण्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल आणि तुम्ही अजून देखील चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, सोबतही बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. आजपर्यंत जे ऐकलं, जे तुम्ही पाहिलं, जे सोशल मीडियाला व तसेच न्यूजला पाहिलं ते वेगळंच होतं. ते अखेर खोटं ठरलं आणि आता नवीन धक्कादायक सत्य उघड झालं. सुरुवातीला जी बातमी बाहेर आली तिने सर्वांना सुन्न केलं. घटनाक्रम जो सांगितला जात होता तो अत्यंत धक्कादायक. त्यानुसार सुप्रसिद्ध कीर्तनकार सुनीताताई आंधळे यांनी स्वतः पीडित मुलीला तिच्या घरातून शेतामध्ये फिरवण्याच्या बहाण्याने नेलं. मुलीने हे त्यांच्यावर विश्वास ठेवून त्यांच्यासोबत गेली. शेताजवळ आडोशाला गाडी उभी होती. त्या गाडीमध्ये मुलीला जबरदस्तीने बसवण्यात आलं. तिने आरडाओरडा करता तिच्या चेहऱ्यावरती ॲसिड फेकण्याची धमकी देण्यात आली. तिथून तिचं अपहरण करून तिला थेट आळंदीतील केळगाव रोडवर असणाऱ्या त्यांच्या वारकरी शिक्षण संस्थेमध्ये आणण्यात आलं. तिथे तिला एका खोलीमध्ये डांबण्यात आलं, मारहाण करण्यात आली आणि मुख्य आरोपी अण्णासाहेब आंधळे याने तिच्यावरती अत्याचार केला. ही बातमी त्यावेळेस वाऱ्यासारखी पसरली होती. ज्या सुनीताताईंनी महाराष्ट्र डोक्यावर घेऊन नाचवला होता त्यांच्या विरोधामध्ये संतापाची एक तीव्र लाट उसळली होती. सोशल मीडियावर त्यांना ट्रोल केलं जाऊ लागलं, त्यांच्यावरती अनेक टीका झाल्या. प्रकरण इतकं गंभीर होतं की पोलीस तपासाला वेगाने सुरुवात झाली. सुनीताताई आंधळे यांच्यासह आरोपी फरार झाले. हे सगळं घडत असताना संपूर्ण महाराष्ट्रात एकच प्रश्नाचं उत्तर सोडत होता, एक महिला कीर्तनकार इतक्या टोकाचं पाऊल कसं उचलू शकते? हे सगळं घडत असताना एकीकडे पोलीस आरोपीचा शोध घेत होते, तर दुसरीकडे फरार असलेल्या सुनीताताई आंधळे यांचा एक व्हिडिओची छोटीशी क्लिप सोशल मीडियावर व्हायरल झाली आणि त्या व्हिडिओमध्ये त्या काय म्हणणार याकडे सगळ्यांचे लक्ष लागले होते. पण त्याआधीच या नाट्यामध्ये एक दुसरा महत्त्वाच्या पात्राची एंट्री झाली. प्रकरण तापलेले असताना काही दिवसापूर्वी खुद पीडित तरुणीच्या वडिलांनी पुढे येऊन एक मुलाखत दिली. अत्यंत खचलेल्या व अस्तित्वपणाने समाजात पसरलेल्या अपमानाला पूर्णविराम देण्यासाठी त्यांनी सत्य लोकांसमोर आणण्यासाठी तोंड उघडलं आणि ज्यांनी त्यांनी जो घटनाक्रम सांगितला तो सुरुवातीच्या बातमीपेक्षा पूर्णपणे वेगळा होता. त्यांच्या वडिलांनी काही दिवसापूर्वी स्टेटमेंट दिलं होतं. वडिलांच्या म्हणण्यानुसार त्या दिवशी सुनीता आंधळे त्या मुलीला घरातून घेऊन गेल्याच नव्हत्या. हा पहिला आणि सगळ्यात मोठा खुलासा त्यावेळेस झाला. पण अजून सुनीताताई आंधळे यांचा व्हिडिओ येणार होता आणि महाराष्ट्रामध्ये प्रचंड खळबळ माजणार होती. पण त्यावेळेसच वडिलांनी जे जे सांगितलं ते सुद्धा अत्यंत महत्त्वाचं होतं. मुलीला मग घरातून कोणी नेलं हे वडिलांनी स्पष्ट केलं. मुख्य आरोपी अण्णासाहेब प्रल्हाद आंधळे याची आई जनाबाई प्रल्हाद आंधळे पीडिताच्या घरी आली, पण शेतात जाऊन सांगून असं तिनं पीडितेला घराबाहेर काढलं.